श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपण अगदी प्रत्येक व्यक्ती आपल्या घरामध्ये देवघर हे असतेच आणि देवपूजा तर करतातच. मग आपण आपल्या देवघरात खूप साऱ्या वस्तू देखील ठेवत असतो. श शंख असते, घंटा, यंत्र, कासव, गजलक्ष्मी अशा वस्तू आपण आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो. देवांच्या मूर्त्या, फोटो या वस्तूंचे प्रत्येकाचे एक वेगवेगळे असं महत्त्व आहे. तसेच काही व्यक्ती देवघरामध्ये देवांसाठी छोटासा तांब्या भरून ठेवतात. आपण आजच्या व्हिडिओमध्ये देवघरामध्ये देवासाठी पाण्याचा तांब्या किंवा मग तुम्ही एक छोटासा ग्लास वगैरे ठेवता का? ठेवत असाल तर मग आपण कोणती काळजी घ्यायची? देव्हाऱ्यात जर तुम्ही देवासाठी तांब्यात पाणी ठेवत असाल तर त्या पाण्याचं काय करायचं, कशा पद्धतीने ठेवायचं, त्याचे काय नियम आहेत, याचबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगतीसुद्धा जर आपण हा तांब्या ठेवताना काही चुका केल्या तर थांबू शकते. आपण देवघरात पाण्याने भरलेला तांब्या किंवा ग्लास ठेवावा की नाही, तर देव्हाऱ्यात जल ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण जल हे समृद्धीचे प्रतीक आहे. देव्हाऱ्यात जल ठेवणे आवश्यक आहे, कारण जल हे असे आहे ज्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या ऊर्जा शोषून घेण्याचे काम करते. तर आपण आपल्या देवघरात पूजा करतो, मंत्र जप करतो, पारायण करतो, ध्यान करतो, देवांची आराधना करतो आणि आपल्या सर्व इच्छा आपल्या देवांसमोर आपण नक्कीच व्यक्त करतो, मांडत असतो. या सर्व गोष्टींची सकारात्मक ऊर्जा हे जल शोषून घेते. ते पाणी अक्षरशः अभिमंत्रित होतं, अमृता समान होत असतं. तर आपण देवघरात दिवा लावतो आणि जल पण ठेवत असतो. एक प्रकारे अग्नी आणि पाणी यांचा समतोल राखला जातो. म्हणूनच घराच्या देवघरात एक तांब्या भरून पाणी आपण ठेवलंच पाहिजे. दीपसुद्धा प्रज्वलित केलं पाहिजे. आपण देवपूजा करताना एक तांब्याचा गडू, छोटासा ग्लास आपण देव्हाऱ्यात देवांसाठी पाणी ठेवत असतो आणि दुसऱ्या दिवशी हे जल आपण सांडून देतो आणि दुसरे पाणी त्यामध्ये आपण समजा नवीन दररोजची देवपूजा करताना आपण आदल्या दिवशीचं पाणी काढतो आणि दुसऱ्या दिवशी ताजं पाणी भरून ठेवतो. हीच मोठी चूक आपल्यावर भारी पडू शकते. आपल्या घरामध्ये अडचणीचे कारण बनू शकते किंवा घरात सुखसमृद्धीची कमतरता भासू लागते. तर बघा, आपण समजा देवासमोर जो तांब्या भरून ठेवतो आपण, जे समजा देवघरात पाणी ठेवत असतो ते पाणी देवांच्या सानिध्यात राहिल्यामुळे पवित्र होतं आणि ते पाणी अमृतासमान बनत असतं. असे पाणी आपण दुसऱ्या दिवशी देवपूजा करताना तसेच सांडून देतो, तर देवपूजा केल्याचा कुठलाच लाभ आपणास मिळत नाही. कारण अमृतासमान पाणी आपण सांडून देत असतो तर या पाण्याचा उपयोग काय बरं? आपण घरामध्ये सुख समृद्धी आणू शकतो, घरात लक्ष्मीला आकर्षित करू शकतो. तर बघा, जर हे अभिमंत्रित समजा झाल्यामुळे आपल्या घरावर येणाऱ्या सर्व संकटांचा नायनाट करण्यासाठी या पाण्याचा उपयोग आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. बघा, अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जो समजा पाण्याचा ग्लास मग छोटासा तांब्या म्हणा देवघरात ठेवलेला असतो, तो ग्लास किंवा तांब्या त्यावर झाकण ठेवलंच पाहिजे. हे पाणी चुकूनही उघडं ठेवायचं नाही, कारण यावर मच्छर किंवा किटाणू बसू शकतात आणि ते पाणी अपवित्र होऊ शकतं. तर बघा, आपण असेच टाकून देऊ द्यायचं नाही बघा हे पाणी, त्या पाण्याचा उपयोग करून घ्यायचा. आपण घरात सुख समृद्धी आणू शकतो. तर कोणता उपयोग करायचा बरं? समजा आता हे देवघरात ठेवलेल्या पाण्याचा, हे पाणी सगळ्यात अगोदर आपण थोडंसं समजा अगदी घरातील प्रत्येक व्यक्तीनं एक प्रसाद म्हणून ग्रहण केलं पाहिजे. आपल्या स्वयंका स्वयंपाकामध्ये या पाण्याचा थोडासा उपयोग केला पाहिजे, कारण हे पाणी आपल्यासाठी अमृतासमान असतं आणि यामुळे घरातील लोकांची प्रगती होते. घरातील लोकांचे जे काही समजा काही समजा कुठं समस्या असतील जीवनामध्ये त्या देखील दूर होतील, आरोग्य सुधरेल, त्याचबरोबर घरातील लोकांची प्रगतीसुद्धा होईल. तुम्ही या पाण्याचा असा देखील उपाय नक्कीच करू शकता. तसेच उरलेले पाणी आपण सर्व घरामध्ये शिंपडू देखील शकतो. हे पाणी घरामध्ये रोज शिंपडल्यामुळे आपल्या घरात जी काही नकारात्मकता आहे ती कुठेतरी कमी होईल. जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरात प्रवेशच करणार नाही. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा जास्तीत जास्त संचार होईल आणि हे जल सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. घरात कोणी आजारी असेल त्यांना आपण हे पाणी आवर्जून प्यायला द्या, कारण हे खूपच म्हणजे शक्तिशाली पाणी होते, अभिमंत्रित केलेलं देवाचं पाणी, त्यामुळे यानं नक्कीच आजारपण दूर होईल. आपण या पाण्याचा असा नक्कीच उपयोग करू शकतो. स्वयंपाकामध्ये या पाण्याचा उपयोग केल्यामुळे घरात कधीही बघा आजारपण, वादविवाद या गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागणार नाही. तसेच आचारविचार देखील आपले शुद्ध आणि पवित्र होतील, शुद्ध आणि पवित्र होतील. तसंच बघा, तुमचा जर काही व्यवसाय असेल त्या ठिकाणी तुम्ही हे देवघरात ठेवलेलं आपलं हे जे पाणी आहे ते देखील आपण शिंपडू शकतो. त्यानं देखील आपला व्यवसाय अगदी उत्तमरित्या चालू शकतो. आणि देवासाठी आपण जे आता पाणी आपण ठेवत असतो भरून अगदी दररोज. मग त्या तांब्याच्या किंवा पितळेच्या धातूमध्ये ठेवू शकता. तुम्ही चांदीच्या ग्लासामध्ये किंवा चांदीच्या तांब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर बघा, हे पाणी सागर रूपी आहे आणि हेच सागर आपली नैया पार करू शकतो. आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ जसं भोजन करतो तेवढेच महत्त्वाचे देवासमोर पाणी ठेवणं आहे. देवाला आपण नैवेद्य दाखवतो, देवासमोर पाणीसुद्धा ठेवलं पाहिजेच. आपण ज्या प्रकारे नित्यनियमाने देवपूजा करतो त्याच प्रकारे देवपूजेमध्ये पाणी हे आपण देवघरात ठेवायलाच पाहिजे. देवांना सुद्धा तहान लागते असे शास्त्रात सांगितले गेले आहे. म्हणूनच देवासाठी पाणी देवघरात आपण ठेवलंच पाहिजे. पाणी तुम्ही चुकूनही तुळशीला किंवा देवांना आंघोळ घातलेल्या पाण्यामध्ये टाकू नका, यामुळे आपल्या घराला दोष लागू शकतो. कारण हे जल सर्व देवी देवतांनी ग्रहण केलेलं असतं. असे पवित्र जल आपण जर फेकून देत असाल तर आपण खूप मोठी चूक करत आहोत. तर बघा, आपल्या हिंदू धर्मात अगदी शास्त्रानुसार आपण देवघरामध्ये तांब्या भरून ठेवतो. तर हे पाणी सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळी आपण आपले डोळे या पाण्याने धुतले पाहिजे. यामुळे कधीही डोळ्यांचा जो काही आजार आहे तर तो आपल्याला होणारच नाही. शास्त्रानुसार जो कोणी देवघरात पाणी भरून ठेवतो त्याच्यावर कधीही अडचणींचे सावट कधीच येत नाही. शास्त्रानुसार जो कोणी देवघरात पाणी ठेवत नाही त्यांच्यावर अडचणीचे डोंगर येऊ लागतात. त्यांच्या घरात एक अडचण संपली की दुसरी कुठंतरी तयार झालेली असते, कुठेतरी नकारात्मकता असते. बघा, सकारात्मक ऊर्जा जी काही आहे ती घरामध्ये कमी होते. तर अशा प्रकारे देवघरामध्ये आपण जे काही समजा तांब्या भरून पाणी ठेवतो, छोटासा ग्लास ठेवतो, ते पाणी जर आपण या पद्धतीने समजा ठेवले, अगदी झाकून ठेवायचे, दररोज नवीन पाणी ठेवायचं, आदल्या दिवशीचं ठेवलेलं पाणी मग आपण ते सगळे घरातील व्यक्ती ते पाणी थोडं थोडं ग्रहण करा, थोडं शिल्लक राहिलं तर घरात शिंपडा, स्वयंपाकात वा-, वापरा. असा जर आपण या पाण्याचा वापर केला तर आपले जीवन नक्कीच अगदी सुख, समाधान, समृद्धीने भरेल, जीवनातील सर्व समस्या दूर होतील. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही सविस्तररित्या माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.